फुटेज हो गया उसका. ये ओम है और वो मैं.
त्याची प्राइस आहे टू हंड्रेड. अंकल, प्राइस क्या है इसका?
अठारह हजार.
अठरा हजार. अठरा हजारामध्ये ही ब्रीड आहे.
पच्चीस हजार का रेट है, बाहर लेंगे ऑनलाइन पे.
ऐसे बोलता है ये लो,
मग
इसलिए video video निकाला.
To the mall with a couple capos and a hundred fucking dimes. Call up slaughter gang, you get your shit popped.
Hey guys, welcome back to our channel with a new video.
Draco.
<laughs> और गाइस, आप लोग को पता है कि मैं औरंगाबाद गई थी और मैं शिरकर को बोल के गई थी कि ब्लॉग कंटिन्यू कर, ब्लॉग कंटिन्यू कर, और उसने ब्लॉग कंटिन्यू नहीं किया. और वैसे भी वो थोड़ा भी बिजी है जॉब को लेके, तो इसलिए शायद से वो नहीं बना पाया. पर अभी मैं भी आ गई हूँ और वो भी आ जाएगा, फिर हम लोग का ब्लॉग कंटिन्यू रहने वाला है. और
आ गया तेरा
तुम करो कि मैं इस दुनिया का सबसे हैंडसम बंदा हूं या नहीं।
हीरो.
नहीं है, ये मेरा हीरो नहीं है,
तेरा हीरो किधर बोल रहा हूँ, ऑडियंस लोग का हीरो बोल रहा हूँ रे.
नहीं उनका भी नहीं है तो.
सो आज क्या फिर आज तू व्लॉग शूट कर रही है ना? सो आजचा व्लॉग निकिता शूट करेल टोटली, because मी खूप टाईम नंतर व्लॉग घेऊन येतोय.
हाँ
तरी बोललीच असेल तुम्हाला. तर अं, माझं असं होतं की थोडा मी बिझी होतो कामामध्ये, म्हणून मी व्लॉग नाही शूट करू पाहिजे.
गाइस, मैंने इसको बोली थी कि पेरेंट्स लोग के ऊपर प्रैंक वीडियो कर, पर इसको इसको मार खाने का टेंशन था.
पेरेंट्स लोग के पेरेंट्स लोग के ऊपर पप्पा देईल मला डायरेक्ट झापडा, बोलेल भेंचो हे सगळे धंदे करतोस.
<laughs>
हे बोलले म्हणजे सगळ्यांनी हे केलेलं की लाईक फॅमिली सोबत व्हिडिओ बनव, तर मी नाही बनवू शकलो because पप्पा थोडे चामट.
पापा के साथ बनाने
डायरेक्ट विषय माहिती आहे ना सगळ्यांना, माहितीच असेल घरचे पप्पा बिप्पा कसे असतात आपले.
था
मम्मीचं काही टेन्शन नाही, पण पप्पा.
ज्यादा मत बोल.
चला मग आता एक काम करू, आप- आजचा ब्लॉग आपला निकिता टोटली शूट करणार आहे. सो आज जरा एक्सप्लोर करू, थोडं फिरू.
और देखते हैं किधर जाएंगे आगे. तुम लोग को दिख जाएगा कि हम लोग किधर किधर जाएंगे.
हा, कुठे जाऊ? हा, म्हणजे आज काय जास्त असं हे नसणार, आपण आज फिर फिरू थोडं, एक्सप्लोर करू जागा, तुम्हाला दाखवतो आपण कुठे जाऊ आणि कुठे नाही.
हाँ,
सो
मेरे को थोड़ा सा शॉपिंग टाइप भी करना है कुछ तो, और एक डॉग देखना है क्योंकि मुझे एक डॉग चाहिए, तो
सॉलिन कैसे लग रही लड़की लोग अट्रैक्ट हो जाएंगे.
हो जाएगी. गाइस, अगर कोई लड़की रहेगी ना, कमेंट में ना इसके लिए लिखो कि मैं लाइक करती हूँ शिरकर को, ऐसा लिखो, फिर वो आप लोग को मैसेज कर देगा, वो कुछ टेंशन नहीं है.
आ झाडं लागतात रे मला, ऐसा कुछ नाही रे भाई, मी त्या सगळ्या गोष्टीमध्ये पडत नाही. सो let's go, आपण ब्लॉग शूट करू. मित्रांनो, आता आपण अं, हिला जरा फिर हिला आहे ना थोडं पेट्स वगैरे बघायचे होते, तर आपण प्रॉफिट मार्केटला आलो इथे पेट्स वगैरे बघायला. तो मला माहीत नव्हतं इकडचं लोकेशन, बट मी शोधून बिधून इकडनं तिकडनं आता आलोय, तुम्हाला दाखवतो पेट्स. Sixteen thousand, वा.
ये काट रहा है, काट रहा है।
क्या क्या बेचारे राह देख रहे रे कि कौन आएगा और लेके जाएगा. ये सेम दिसते.
हाँ ना, चलेगा, कुत्ते लोग वफादार रहते हैं.
वा वाव, हे काय गाईज, हे काय हॅमस्टर्स काय वाटतं का उंदीर आहे. ए हवा और एक जानवर मिला.
ए मम्मा, ए, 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 ए.
वाव, ए उभा राहिला. किती किती.
इसको
वाव, रॅबिट बघ. तुला माहितीये का, माझे पण रॅबिट होते, बट पप्पांनी देऊन टाकले रॅबिट माझे. मला खूप आवडायचे रॅबिट. माझ्याकडे अं, हा होता, ब्राऊन कलर मध्ये रॅबिट होता.
मेरे पास क्या था? टर्टल, टर्टल और राइस केक.
तेरे पास कुछ नहीं था, तू ही सबसे बड़ा प्राणी है. तू घर वाले तेरे को ही रख रहे हैं, वो बहुत बड़ी चीज है. <laughs> वाव, मोर वाटतोय ना
हाँ, ये कौन सा बर्ड है अंकल?
भाई? ये कौन सा बर्ड है? ये वाला? हाँ, ये वाला. अच्छा, मोर पीस वाला कबूतर है क्या? मस्त है. पाय बघ गाय, तिथे डक्स पण आहे ते बघा, छोटे छोटे. हे बघ कसे आले बघ. हे बघा, सेम सेम सेम. तेव्हा बघते तुझ्याकडे.
तो ये बोलेगी तू पढ़ाई कर.
ऑस्ट्रिच एवढे मोठे पण असतात इकडे प्राणी.
हाँ ना, कैसे रखते क्या पता.
गाय ही ब्रीड अशी आहे की एवढीशीच राहते, याच्या पुढे वाढतच नाही ही ब्रीड.
वो सेंटर का रहता है ना, तो उल्टी कर देते हैं. कल चार
अंकल, प्राइस क्या है इसका?
अठारह हजार.
अठरा हजार. अठरा हजारामध्ये ही ब्रीड आहे.
पच्चीस हजार का रेट है, बाहर लेंगे ऑनलाइन पे.
बाहर ऑनलाइन लेंगे तो पच्चीस हजार, इधर अठारह हजार में पड़ेगा.
हाँ
इसका सब पेपर्स वगैरह सब क्लिअर है ना?
हाँ, सब सब तुम्हारे
तर बघा काही अशी काही ब्रीड आहे ही.
पंजाब ब्रीड है, पंजाब.
एवढीच एवढीच वाढते, याच्या पुढे वाढतच नाही. म्हणजे जर काही छोटं घर असेल तर अफोर्डेबल आहे. आणि किती क्यूट आहे बघा.
फुटेज लेने आ रहा है गाइस, ये ये फुटेज लेने आ रहा है.
तू है ये तो फुटेज लेने आ रही है बार बार.
<laughs> ये, ये फुटेज ले रहे हैं. <laughs> हाँ, फुटेज हो गया उसका. ये ओम है और वो मैं हूँ गाइस. ओम काला, मैं गोरी.
आपण आता तिकडे व्हिजिट केलेलं तर ओके ओके होतं. मी कधी गेलो नव्हतो तिकडे, पण आता गेलेलो, जाऊन आलो.
मी पण नाही गेली.
आणि इथे सगळं खाण्याचं फूड्स वगैरे.
काजू, बादाम, पिस्ता, मखाना सब है.
जर का तुम्हाला काही पेट्स वगैरे पाहिजे असेल तर इकडे या, व्हिजिट करा. इथे म्हणजे चांगलं आहे, ओके ओके, असं काय ठीक नाही, अं, हे नाही, बट मला थोडं नाही ठीक वाटलं म्हणून ते सगळं पेट्सला एका ह्याच्यामध्ये बंद करून ठेवलेलं आणि रेट्स पण खूप जास्ती होते, जास्त प्रमाणामध्ये.
रेट्स ज्यादा है.
सो बघू आता दुसरीकडे जाऊ, थोडा फिरू.
तो मेरे को कौन सी जगह पे लेके आ गया, मेरे को घुमाते घुमाते पूरा थका दिया.
मित्रांनो, हिला मी बोललेलो की याला बर्गर किंगला जाऊ, बट he बोलली की थोडा स्ट्रीट फूड आज खाऊ.
मेरे को गाइस ठंडा चीज चाहिए और ये मेरे को
मग मी हिला घेऊन आलो चांगल्या जागेवरती. इकडे ना मित्रांनो सगळे लाईनी फूड्स आहेत, सगळे फूड्सचे वेगळे वेगळे व्हेरायटीज आहेत. सब तेरे को दिखाता हूँ. तुझी पण चढ
वेराइटीज लेके मैं क्या करूँ गाइस, मेरे को ठंडा चीज खाना है.
त्याची मर्जी.
मर जाऊंगी सच में.
अरे, इथे ज्यूस भेटतोय. एक सेकंड. वो देख, उधर मिलता है ज्यूस एकदम रावस वाला. कौन सा चाहिए, ले उसमें से.
देखो ना, मेन्यू किधर है? इधर ये है क्या? हाँ, यही है. काला खट्टा
गाईज, मी आता कच्ची कैरी घेतलं आणि तू कोणसा रे तुला?
ऑरेंज.
ऑरेंज. एकदा टेस्ट कर इकडे, भारी लागेल इकडे.
<laughs> मैं ले रही थी.
काय बेकार आहे काय तुझा?
इसलिए वीडियो वीडियो निकाला ना. अच्छी
बेकार होता.
बता कि गंदे वाला जूस पिला दिया मेरे को.
गंदा वाला नहीं, अच्छा ज्यूस था पागल. गंदा विंदा कुछ नहीं था.
गंदा था गाइस मेरा, इसका अच्छा था.
माझा भारीच होता, कारण का मीच भारी आहे, मग माझं सगळं भारीच असणार ना.
कुछ भारी नहीं है ये गाइस. इसको रियल में अभी देखोगे ना, ये ना <laughs> आदमी आदमी दिख रहा है गाइस.
काहीच माझी ही जी हेअरस्टाईल आहे ती भारी आहे. काय नाही, चांगली वाटते हेअरस्टाईल ना. रेट करा हेअरस्टाईल. आता तुम्हाला समजलंच असेल कुठे कुठे आलो आहे.
इसके लिए कोई लड़की
तर आपण आता तिकडनं कुठे, हे काय F S F S ला हिला थोडं काहीतरी झिपर का काय घ्यायचं होतं.
F S जी पण ना, मला ते घ्यायचं आहे, तू घेऊन देणार तू.
घेऊन देणार तू नाही, मम्मीला फोन कर तुझ्या, पैसे मागव आणि इकडनं जाऊन घे. माझ्या अकाउंटवरती मागव, मी घेऊन देतो तुला. आली मोठी शहाणी.
मैं लूंगी तो इससे ही लूंगी.
जा घरी जा, चल. तर आपण आता इकडे थोडं हिच्यासाठी कपडे वगैरे घ्यायचे ते इकडे पण थोडं एक्सप्लोर करू.
क्या बोला, क्या बोला?
तसं आज एक्सप्लोर करायचाच दिवस आहे, एक्सप्लोर करू. सगळ्या गोष्टी तुम्हाला पण समजतील कुठे काय काय भेटतं. इथे कपडे भेटतात, तुम्हाला मगाशी दाखवलं, तिथे खाणं भेटेल, म्हणजे नट्स वगैरे, फ्रूट अँड नट्स वगैरे आणि पेट्स वगैरे ते सगळं भेटेल.
गाइस कपड़ा दिखाऊं क्या?
तिकडे फिरू आम्हाला, बघू पुढचा प्लॅन काय असेल आपला. आज होल डे स्ट्रीटवरती फिरायचंच आहे. चलो. काय आवडला मग?
ये अच्छा लगा.
काकाजी, कॉस्ट काय?
और आठ सौ में।
आठ सौ बहुत है, दो सौ.
नहीं, दो
दो दोनशेला बरोबर आहे काय?
दो सौ में नहीं आता ये, पागल सेट है.
सही बोले, सही. अरे वो सही बोले, बार्गेनिंग के हिसाब से सही बोले. वो सौ रुपया बोलने के हाथ है, पचास भी बोल के जाना.
सब चिढ़ा रहे, पाँच सौ में आता है.
नहीं, थोड़ा बोर्ड पर भी ध्यान दे दो, क्या लिखा है इधर भी मोबाइल
अरे
<laughs> क्या है, customer is king, king never bargain, but this king will bargain.
हाँ, मेरा मेरा किंग करेगा तो ये लेने.
बार्गेनिंग तो तुम ही कर रहे हो ना भाई, किंग तो हो.
गाइस बोलता है ये लो.
मग चल आता.
सीरियसली तेरा इतना गंदा चॉइस है.
हा, माझी ती चॉईस नाही, मी ते नाही बोललो तुला घ्यायला.
तू तेच बोलला.
मेरे लिए भी शूज ले ना थोडा.
तर गाईज, इथे आता शूज घेतले, त्याची प्राईज आहे टू हंड्रेड. सो गाईज, आता आम्ही शूज बघितले, तर अं, हे शूज आता बघू आपण वेअर करून.
ये रख दो.
तर मित्रांनो, आता मी शूज घेतलेले आहेत, ते मी डिक्कीमध्ये टाकले आणि ते शूज मला अराउंड टू हंड्रेडला पडले. ते खूप वर्थ आहेत, म्हणजे खूप चांगले भेटले मला टू हंड्रेडमध्ये.
और अच्छा था, मेरे को तो अच्छा लगा.
हां, चांगले होते शूज वगैरे. पण तुम्ही येऊ शकता इकडे, व्हिजिट करू शकता. टू हंड्रेडमध्ये शूज म्हणजे काहीच आहे.
लोकेशन बता.
मी फक्त अशी टाइमपाससाठी घेतले, घालायला मला आवडले, because मी याच्या आधी एक शूज घेतले माझ्या फ्रेंडच्या शॉपवरून, मग ते मी वापरत होतो, बट ते माझे फाटलेले. सो मी आता विचार केला की आता इथे आलोच आहे एक्सप्लोअर करायला, तर काहीतरी घेऊनच जाऊया. सो शूज घेतले आणि हिला काय आवडलं नाही तसं तसं.
जो अच्छा लगा वो मेरे को नहीं मिला,
नाही मिला
तूने नहीं दिया.
हड. तर तर मला शूज पाहिजेच होते, त्यासाठी मी घेतले. आता बघू आपण पुढे. इसके बाद किधर जाना है?
घर पे वो सर फट रहा है,
हा गाईज, कारण काय ना, एवढं ऊन आहे ना, या उन्हात तान्हात नाही ना, इकडे स्किन पण डल पडते आणि थोडं वीकनेस फील होते कंटिन्यू.
चक्कर आ रहा है.
त्यामुळे बघा, चौथी पाचवी बॉटल असेल ही. नुसतं पाणी पितोय, ज्यूस पितोय, पाणी पितोय, ज्यूस पितोय. सो आता बघू पुढचं काय प्लॅन आहेत आपले.
पुढचं काय प्लॅन नाही नसणार. मी नाही येणार,
हा, तसं तर नाहीच असणार प्लॅन वगैरे. सो अजून बघू, एक्सप्लोअर करू काय ना काय वेगळ्या गोष्टी.
मी नाही येणार, मी नाही येणार.
Let's go. येऊ पण नको, तुला घे, मला काही घे नाही, नाही आलीस तरी पण चालेल. हट.
बाय.
चल चलो काय, आता पुढे आपण बघू, थोडं एक्सप्लोअर करू.
अरे ये लड़की पागल है क्या तू? ये तू क्या कर रहा है पता है तुम्हें को पीछे पूछ कर रहा है. स्पीड मत चला ना. गाइस, आज मैं न्यू स्टाइल के पोज में बैठी हूँ <laughs> जो कि मैं कभी नहीं बैठी हूँ.
सो तर मित्रांनो, आता आपण व्लॉग, अरे बाहुनी स्टाईल बिगाड रहा है.
अरे यार, स्टाइल बिगाड़ रहा है रे
हा, तर मित्रांनो, अरे हा ना, मग ठीक आहे, असं ठेवतो.
इतना. अरे फिर से रख रहा है, मत रख. हाँ, ऐसा ठीक.
तर मित्रांनो, आपण आता ब्लॉग आपला इथेच एंड करतोय, because खूप ऊन वगैरे होतं, ते डोकं दुखायला लागलं तर माझं नाव घेते पुढे. हा, तर अं, आपला ब्लॉग आपण इथेच एंड करतोय, because खूप सारं ऊन वगैरे होतं. तर निकिता, कसा वाटला तुला ब्लॉग?
मस्त. ऐसे तो मैं नहीं बोलूंगी.
म्हणजे फिरून वगैरे, ब्लॉग नाही कसं?
हाँ, पहली बात तो वो डॉग देख के मुझे अच्छा लगा और सब जो भी डक वगैरह थे, वो डक को मैं सब बुला रही हूँ, वो आ रहा है मेरे पास.
हा, म्हणजे तुम्ही पण तिकडे जाऊन व्हिजिट करू शकता, खूप भारी आहे तिकडचे लोकेशन्स वगैरे.
कोई तो मेरी बात सुन रहा है. हाँ, तो उधर तक अच्छा लगा, घूम के भी अच्छा लगा.
हा,
ये व्लॉग शायद से अच्छा रहे या ना रहे, आगे हम लोग अच्छा ट्राई करेंगे कि और अच्छा बने.
अजून चांगला बनेल ब्लॉग. सो आजचा मोटिव्ह बेसिकली असाच होता की आम्हाला ब्लॉग शूट करायच्या मागे एकच सीझन होता, आम्ही फिरणार होतो जस्ट. तर मी विचार केला की ब्लॉग पण त्याच्यासोबत होऊन जाईल, तर नुसतं फिरण्यामध्ये काहीच मजा आहे, ते तुम्हाला पण ती मजा भेटली पाहिजे ना, म्हणून मी ब्लॉग हे केला, म्हणून मी ब्लॉग हे केला, शूट केला.
हम्म बिहाइंड कैमरा.
सो नेक्स्ट ब्लॉग आपल्या याच्यापेक्षा भारी येईल खूप, असा एक्सपेक्ट ठेवतो मी पण आणि तुम्ही पण ठेवा.
हाँ,
सो भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Until now, bye, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
bye bye.